छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी शिवारामध्ये अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकलाय, तर पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर छापा टाकून कारवाई केली आहे. सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी फाटा पोस्ट कोचरगाव परिसरामध्ये परि एक इसम हा अवैधरित्या अंमली पदार्थ कब्जामध्ये बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ गांजाची अवैधरित्या विक्री करणारा इसम चंद्र नामदेव भरसट, राहणार तिल्लोळी, पोस्ट कोचरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्या कब्जात कब्जातून दहा लाख दोन हजार सहाशे रुपये किमतीचा पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा विक्री करण्यासाठी करताना मिळून आलाय. त्याच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा इसम अंमली पदार्थ गांजाची साठवणूक करून विक्री करत असल्याचं उघडकीस आलेलं असून त्याच्यावर त्याने हा गांजा कुठून आणलाय, कोणास विक्री करणार होता याबाबत पथक कसोटीनं तपास करत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन आणि सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, आब आबा पिसाळ, माधव साळी, श्रीकांत गारुंगे, इम्रान पटेल, रवींद्र गवळी, पोलीस हवालदार ललिता शिरसाट यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी संदीप अवधूत, दिंडोरी.